भावालाच फक्त माझी माया न सांगता अगोदर आणलं. तुला हाय का माया?
भावाला सरांना म्हणून आणून दिले ते.
हम्म पहिल्याच घास आहे या.
नमस्कार सगळ्यांना.
मिळली का किंमत माझी कमी तो?
तर बघा सगळी फॅमिली इथे, तुम्ही तर बघू शकता. तिथं बाप्पा,
पहिला घास खाऊ म्हणलं दोघं खावा.
मी इकडे मोटारपणा सांगतोय आणि
भावड्या इथं, तात्या इकडं,
ती चिटिंग करीन
काय माहिती
पूजा, माझा शंभू पण आलाय बघा रात्री.
नाही बघ तू.
शंभू आणि शंभूचा मित्र इकडे बघा उभा राहिलेला आहे. तर ही दोघं जण रात्री आली, काल कार्यक्रमाला नव्हती, त्याची त्याचा पेपर होता त्याच्यामुळे त्याला यायला काय जमलं नाही. तात्या तू माझ्याकडे तसं बघू नको, मला बोलायला जमायचं नाही, बोल तूच.
नाही, प्रत्येक ब्लॉग मध्ये तुम्ही बघू शकता ते आंधळ आहेत का नाही बघू शकायला आ?
बरं असू देत चल.
आणि प्रत्येक वेळी ही तर ही, अरे सगळ्यांना माहिती ही तर ही आहे, तिथं ती आहे.
पण आज सगळी जाणार आहे इथं आणि सगळं घर मोकळं होणार आहे.
जाणार नाही तो हाकललंय आम्हाला.
मी हाकलत नाही, तुम्ही महिनाभर राहा, इथंच राहा माझ्यापाशीच.
अयो.
हा
दाजीने आपल्या घरात घेतल्याशिवाय खोलीत कळत आहे तुला.
दाजी चुकून तरी तसं करत्यान का र बावड्या?
महिनाभर म्हणते हे डायलॉग आपल्या तीन वर्ष झाला ऐकतो.
हा
<laughs>
आज आहे ना सगळी चाललेत बघा बारामतीला आणि बाप्पा उद्या जाणार आहे घरी.
दाजी तसं चुकून तर करतात का? दोनदा काळी निळी दिली.
बेळगावला, बेळ बेळगावला, बेंगलोर नाही बेळगावला.
हा ब्याण्णवला बेळगावला. हा बेळगावला.
आणि तिथून तो जाणार आहे फ्लाईटनं जम्मूला, जम्मूवरनं रेल्वेने येणार आहे बारामतीला.
हा <laughs> परत माघारी कधी.
हा नुसतं फिरव मला इकडं तिकडं. हा
तर सगळी पाच सहा दिवस झालं घर सगळं गच्च भरलं होतं गोकुळावणी.
लय खाते
आता सगळी गेली ना, मग मी स्वीटी आणि दाजी आम्ही तिघच राहणार, काय करमायचं नाही.
खायचं का लाडू? खा की
माझं पिल्लू आलं का ग बाबू? इकडे एक पिल्लू आलं, इकडे एक पिल्लू आलं. हिने बाबा कसं धरून ठेवलंय बघितलं का?
लय पिले तर
हा इकडे ही ओमडा ना शेव चिव शेव खातोय, चिवडा नाही. गुड्या तुझं काय?
मग बाप्पा बाप्पा तुम्हाला सांगतो आता इथून बारामतीला येणार माझ्या बरोबर, तिथून परतच्याला तसंच टेंभुर्णी एसटी धरणार आणि पंढरपूरला जाऊन पुन्हा करमाळ्यात येणार आणि तिथं केशव न्यायला येईल.
हा काय काय
केशवपासून परत ती तिकडं भिगवणला येणार आणि तिथनं कुठलं फ्लॅट आहे तुला?
खाली बस.
ए हे काय करू खावा.
फ्लॅट नाही, फ्लाय आहे. मी याच्यामध्ये विसरलो.
हा पुण्याला, पुण्याला जाणार विश्रांतवाडीला, तिथनं विमानाने तुम्हाला सांगतो परतच्याला
Flight flight.
पर बारामतीला म्हणजे गोल गोल फिरवती तिथं.
सोलापूरला जाणार.
काय मजा करतात बरं का, हे काय नाही.
सोलापूरवरून परतच्याला ती म्हणतो मला कर्मा नाही इथं थोडं
राजकुमार बस ना इकडे, ये ना, बसा इकडे.
हा माझी प्लेट हिसकून नेली तिने,
पाय मोकळं.
ही सगळी ना स्वीटीच्या सुपारीच्या कार्यक्रमाची बुंदी खात बसलेत बघा.
ए हे काय हे काय
लाडू कुठे येत? लाडू कुठे येत?
माझी प्लेट नेली तिने.
हा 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 ए गप्पाय भावड्या तात्या तसं नसतं म्हणायचं.
स्वीटीची बुंदी नाही, मागच्या आठवड्यात कोणाचा धाबा होता तिथलं. कशाचं म्हणायचं नसतं, खरं सांग काय मागच्या आठवड्यात कोणाचा
ए बावड्या
हा
म्हातारीत जर कोणाचा वरी सारा
बावड्या, आई बुंदी कुणी बनवली?
बुंदी वय
हा
ज्यांना माणसाने बनवले
हा कशी बनवली आपण?
कसे तेलात बनवले नाही.
हा कढईवर बनवली ना?
कढईवर. हा
आणि सांग मग तात्याला.
ए, खायचंय का?
हा काय पण म्हणतो या. मग आज तात्याने दादा कोणत्याचा गेटअप केलाय बघा. तर रील्स बनवल्या मस्त मस्त अशा, हे बघू शकताय तुम्ही, बरमुडा आणि शर्ट.
आपल्या बाबूला ये.
नाही नाही, धोतर आणि पॅन्ट आहे. काय बोलते काय दिसत नाही का त्यांना? काय तरी काय काय तरी बोलायचं म्हणून आपलं बोलत असते.
तात्यानं मला असंच करत बघा. तर मग कसं वाटलं राधिका बाळा, तू आजीपाशी जागे एक मिनिट मला काकाला बोलू दे.
पाहुणे रावळे तुझे आले तर त्यांना कसं काय वाटायचं?
नाही नाही, तू तुम्हाला तुम्हालाच कसं वाटलं ते विचारते मी.
हा मग इकडं मला विचार की कसं वाटलं, मला लय भारी वाटलं.
हा कसं काय वाटलं मग? हा लय भारी वाटलं. कार्यक्रम चांगला झाला ना?
हा कार्यक्रम मस्त.
उद्यापासून येतोय बघ डाऊन.
हा
पोरे एवढी एवढी स्टार्ट आणूच नको, मोठ्या पडे जरा सगळी खाते ती आता.
ते मोठी पतील आहे ते पतीला आण इकडं.
इकडे बघा सगळी चिली पिली आणि माझी आई हाय. आई आई गेली लेकरात झाकून सगळी दिसत नाही. हा
त्याला बोळ बोळ पडले तर
काय खातोय या?
मस्किट बघ हाय ती का त्यात?
हा पुरी खातोय बघा.
दातीत गेली का?
ए मस्किड नाही ती, ही काय म्हणतात ती इलायची, इलायची.
गेल्या आठवड्यात नव्हती याला मस्किडन बरे.
गेल्या आठवड्यात अरे बुंदी बनवलेली चार दिवस पण नाही झाला अजून.
आता आली काय?
हा
अगं मागच्या आठ बरं जाऊ दे हो, ह्या कालच्या कार्यक्रमाचे बास का?
मला नको नको.
हा का हायच बास्का काय बास्का. इकडे बघा शंभू आणि त्याचा मित्र राजकुमार दोघ जण आहेत. इकडे ए बावड्या, आज आहे ना बावड्याला राखी बांधले बघा मी.
रिटर्न रिटर्न बोलते ती म्हणे हायच म्हणते कालची.
हे कसा खातय कृष्णा, इथं बसून खा की. बर बोलता त्या, चल बोल बाप्पा,
संस्कार संस्कार.
शूटिंग करत करत ती पळत आले मधनं बाबा.
काय हम्म
बाप्पा
हा एकशे बावन्न तास
काय
बोल की.
मम्मी भावा
आट्यात यायचे.
आज तू जाणार आहे कर म्हण का मला.
ही पापलू मारा सांगते कर मला कसं लगीन करणं.
उड्या मारचीन दोन.
काय तू गेला म्हणून वय
तू चल तिकडं, तू चल,
मी चलू
मुद्दाम मुद्दाम
तू चल.
बर.
खायचं का
येते का?
हा सगळे बुंदी खात बसलेत बघा इथं.
तुला? खायची का?
मला नको, मी खाल्ली आताच.
जिबाळ्या चाट नको.
येते का
आई
तोंडाला पाणी सुटलंय आणि
सांगताय?
कुठं?
बारामती.
बारामतीला वय. आता स्वीटीचं कॉलेज बरेच दिवस झालं बुडत आहे.
अजित दादाने तुला बोलवलंय.
सत्कार आहे का काय?
खरं खरं काय
हा
उभा करायची कुठून वय?
तिचा फक्त नाकातला आवाज ऐकायचा.
हा हा
होय रे पांड्या, उभा करायचे काय कुठे इलेक्शनला,
बघा तरी केशव नाही बर का इथं,
ते नाही.
विधानसभेला?
केशव गेलाय. केशव वहिनी कालच गेले तर, आणि हे सगळे आहेत इथं, तर मला कशी चिडवतात बघितलं का.
होय आहे ते. मी काय म्हणतोय, तू काय पुढाकार घेत नाही काय नाही, तू कस काय हे मनानेच करायला लागले ते काय पण नाही का?
काय
मी काय मी काय करायचे?
मग कशाला पण राहिली होती आपण मनाने बाचीचं ठरवलं पण उपयोग उपयोग काय?
सासूबाई सासूबाई तिकडे दिसत नाही तर लय लांब बसल्यात.
तू निर्णय कस काय काय घ्यायला
अरे विचारलं सुद्धा नाही कसं जमलं, काय देणं घेणं काय नाही, काय घेणं नाही.
पुढे या पुढे या.
स- सगळं सोडून दिलंय मी, सगळं सोडून दिलंय, बिंदास
आता आता पक्षी कसला आलाय?
कुठे?
पक्षी पक्षी कसला आहे?
करणे आणि खाणे राहते.
अरे रोज येते ती, रोज येऊन तिथं खाते. तुम्ही ना तिथं ती
आपण सुद्धा नाही विचारलं.
काय ना काय कसं काय कसं काय तुम्ही
ज्वारी गहू असतं ना तांदूळ ती टाकते.
पक्षी बघ किती हो.
जमवताय,
ही वय
हा
कसं करणार आहे काय नाही.
हा ही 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 नाही दिसतंय का नाही काय माहिती.
तुमच्या माग आपलं कोण आहे जाईन, आम्ही मनावर घेतलं नाही कोणी काय काय करायला.
सीताफळ खाताय ती, सीताफळ खा. जा जा शॉर्ट व्हिडिओ घे, शॉर्ट व्हिडिओ घे लांब ना,
तुमच्या माग
हा
शॉर्ट व्हिडिओ घे.
आम्ही तुला आता माग तुम्ही पोरं या.
अगं काय हा गाय बसले त्याचं शूटिंग करू का मी?
अरे ते खातय कसं बघ की कसलं भारी.
कशाचं पण शूटिंगच करा.
कशाच पिल्लू रे ते?
काय माहिती किती भारी आहे बघ की, बघ की, तो
बाय जाऊ दे ह्यांचं ही आ?
शूटिंग शूटिंग गिर आपल्याला सागर सागर नाही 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 नाही
आपल्याला शूटिंगला पकडा पकडा त्याला पकडा.
पकडा ना, ए, पकडतो का काय
जाईल
अभय उडून जाईल ते.
करतो?
सागर इकडे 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 लवकर.
ए कालो करू नका, दमाने दमाने दमाने.
अरे ती सीताफळ खात या.
तर सागर मी चालली मी चालली घरात.
ताय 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 तू खाली बस, खाली बस, खाली बस.
ए वहिनी, वहिनींची बघा पॅकिंग चालू आहे इकडे, उरका उरकी चालू आहे.
ए खाली बस, खाली बस.
सागर आला कॅमेरा घेऊन. लय कालवा करू नका, ती जाईन उडून.
ती शूटिंग घ्यायची त्याची आपल्याला, ती पक्षी मारायला.
सीताफळ खात या.
कोणाला म्हणताय?
हा त्यांना म्हणती या पक्षी घ्या हे करतात.
हा, गेला उडून.
गेला उडून, <laughs> कॅमेरा लावला, पक्षी सोडून गेला.
आपण दुसऱ्या पक्षात घेऊ.
स्वीटी कुठे? पूजा
सगळ्यांना बुंदी खा वाटली, सगळे खाते काय जावा.
होय. अरे वा वा वा, आज काय भानगड आहे, सगळीजण बुंदी खायला बसले तर काल कोणी सुद्धा खाल्ली नाही.
अ वहिनी मग
या का प्रियांका हात झाडत आली इकडे बुंदी खाऊन. खाल्ली का मग काय केलं?
नाही एक हे
हा कळालं.
इकडे एक ती खिडकी चमकती या. आणि इकडे माया बाचीच काय चाललंय, मामीचं बाचीच
झाकून असत ना.
बॅग भरत होती व ताई,
काय चाललंय या? हा
अहो काय नाही, कपडे कुठं आहेत कुठं नाही ती बघती भरायला व.
बॅग भरत होते. मीनाक्षी ताईने एक घास खाल्ला, म्हणलं मी कालच्यापासून एक पण घास नाही खाल्ला, मग आता खाल्ला.
होय
मी पण कालच्यापासून आजच खाल्ली म्हणजे नाही का बुंदी. काल माझ्या उलट्याच होत होत्या, त्याच्यामुळे
होय
आपल्या
काय कसं आहे ते
हा काल तू नाही खाल्लं काय?
होय ताई,
पण माहिती नाही.
हा
माहिती काय
सागर सोबत आपल्या सुपारीची बुंदी,
सुपारीची बुंदी.
होय, आपल्या सुपारीची.
आपल्या सुपारीची तशीच तोंडात घालते
होय
बॅग भरली, म्हणलं इकडं काय करतात बघा, सगळे खात होते.
सुपारीची.
मी पण खाल्लाय का मग मी घेतली ताई, एवढे घेतली मी.
होय, सईताई सगळी इथं खात बसले तर आम्ही सगळी बाहेर खात बसलो या. डब्यात घेऊन या का? हा, न्या की बुंदी पुऱ्या सगळं न्या, सगळ्यांना सगळ्या पाहुण्यांना बांधून खायला पण आणि बांधून पण सगळ्यांना दिली.
दुर्गाला लय आवडत, दुर्गाला लय आवडत, दुधात लय भारी लागतं दुर्गा खाते.
हा खावा खावा, घे अजून घे, बांधून न्या.
नको एवढेच बास.
वहिनीला पण द्यायची आहे, म्हणजे लेकरं खात्यान गेल्यावरती. होय वहिनी कसं आ, ही ती बाहेर होती, घरात कधी आली?
यांना ती शूटिंग करते, थोड्या वेळ टाइम आहे म्हणून खायला लागले.
होय ब्रेक घेतलाय काय तुम्ही शूटिंग करताना? हा तर बघा ही बाहेर होती मगाशी, आता घरात येऊन खात बसले. ती बुंदी खाऊन झाली, आता घरात आल्यात. वहिनी इकडे तर मी तुम्हाला काय म्हणत होती व वहिनी,
काय
काहीतरी म्हणत आलते मी, माझ्या लक्षात नाही.
मास गरम कर खायचं सर.
मास खायचेत का? आम्ही श्रावण महिना पाळला त्याच्यामुळे आम्ही खात नाही, फक्त करून देतो. आव ग आव ग, भाकर आहे ना बाबू, देते ना भाकर हाय, सगळं हाय, चपाती.
टोपल्यात होती भाकर.
ताई,
हा आता सगळ्यांची काय गडबड चालू इकडून तिकडून.
आळूची पानं कर. ताई, आळूची पानं करणार आहेत का?
आ नाही
मग मी घेऊन जाते, संध्याकाळी बनवते.
हा जावा, बनवा बनवा. तर बघा आज ही सगळी जाणार आहेत इथं, ही सगळी जागा ही कशी बसल्यात बघितलं का असं, पण ही सगळी जागा मोकळी असणार आहे उद्याच.
ताई तिथं डबा आणायचा राहिला ना तुमचा डबा.
आता हे थोड्या वेळाने निघाले. हा हा सांगते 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 सांगते.
बाटली कोणाची?
भावांना फोन करून बोलवून घ्या.
हा इथं ही सगळी आहेत आणि बाकीची सगळी बाहेर आहेत.
जायचं नाही तर
वहिनी लेकरांना जेवायला देतात बघा.
मी गाडीत टाकून येऊ काय?
पॅकिंग वगैरे झाली आणि इकडे ही सगळी आहेत. बघितलं का कशी बसले ती सगळी शेजारी.
खाली सांडलंय, काढलेलंच आहे.
तात्या कुठं गायब झाला? आ
गाडी.
मग सांडलंय बघितलं खाली.
गाडीकडे गेल्यात. बर पाऊस काल आहे ना, पावसाने आपदा नाही केली, बरं झालं.
हे हात ह्यात हात घालून घे.
सागर माऊली इथं बसल्या दोघ जण, बघितलं का?
हात घालून घे.
होय. आ बाप्पा पावसाने काल राडा नाही केला, बरं झालं.
हा, हा. पावसाने राडा काल नाही केला, पण आता माझा जायचा राडा करायला लागला.
जायचा राडा करू दे तू राचीन राडा केल्यावर. पण काल माणसं पाहुणं रावळं सगळी आलती, कार्यक्रम स्वयंपाकाचा ह्याचा किती राडा झाला असता.
होयला आठवडा झाला पाऊस चालून, काल नेमका पाऊस नव्हता.
हा काल दोन दिवस पाऊस नव्हता.
फोन करून सांगितलं होतं मी.
हा ना, ऐकलं ना तुझं?
मी सांगितलं पाऊस आहे मग
काय पिवड्या
काय पाऊस देवताला सांगितलं होतं, येऊ नको बाबा दोन एक
माझं लय माझं ऐकलं ते.
गोडी शेव खाऊन आली ग माझी पिल्लू, गोडी शेव खाऊन आले या.
अर्धा दिवस.
तर चला असू द्या, सगळी जाणार आहेत आता. म्हणलं एक व्हिडिओ घ्यावा आता. ही यांचं काय चाललंय, काय चाललंय या, काय चाललंय?
मामाकडे काय नाही, ब्लॉग काढायचा मला पण.
होय ब्लॉग बनवतो, ब्लॉग बनवणार आहे, ब्लॉग बनवणार आहे.
हा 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 हा.
तुझं चॅनल आहे, काय नाव आहे?
Aastha zero four K, Aastha zero four K.
हा Aastha zero four K.
हा,
आज तर झिरो फोर्टी काढलाय का तू? म्हणजे चॅनल
चला असू द्या, कुणी बघितला तर नक्कीच याच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बरं, पण ब्लॉग टाकतो आता
मी पण केलं या आणि व्हिडिओ पण बघते याचं. व्हिडिओ काय असतात पण बघितलं नाहीत अजून.
लय भारी भारी असतात. बाय बघितले मग.
गेमिंगचं.
गेमिंगचंच असेल, गेमिंगचं आपल्या काय डोक्यात बसत नाही, त्याच्यामुळे गेमिंगला जास्त मी लक्ष देत नाही. पण आता मी सबस्क्राईब करून ठेवलेला आहे चॅनल याचा, तुम्ही पण करा. आणि शंभू पण जाणार आहे या. साऊंड तू अजून ठेवलाय जवळ.
काय?
तर चला असू द्या, व्हिडिओला करते इथंच एंड. आणि यांचं सगळ्यांचं उरकून चला बाय.
ऐ, कशाला जाते लेकरं?
आय कुत्र्याकडे जाऊ नका. <laughs> चला बाय.